बारामतीत महिला असुरक्षित असल्याचे एक प्रकरण समोर आले आहे. एका पत्रकाराने स्वयंघोषित यूट्यूबच्या एका महिलेला आपली प्रतिनिधी म्हणून तिच्या ID बनवण्यात आला. ID बनवून झाल्यानंतर काही दिवसांनी तिला बोलण्यात आलं की स्टिंग ऑपरेशनला आपल्याला जायचं आहे, असं बोलून तिला स्टिंग ऑपरेशनला घेऊन जाण्यात आलं बारामतीच्या लॉजवर. तिला लॉजवर घेऊन दोघांनी मिळून सामूहिक बलात्कार करण्याचा धक्कादायक प्रकरण उघडकीस झाली आहे. बारामतीच्या पोलीस ठाण्यात सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आले आहे. आरोपी दोघंही फरार. एक आरोपी आहे भिगवण, एक आरोपी आहे पुणे शहर कोंढव्यातील. दोन्ही आरोपी फरार, पोलीस शोध सुरू आहे.
आजर कादरी म्हणून पुण्यातील एक पत्रकार होते, त्यांच्यासोबत मी काम करत होते त्यांची प्रतिनिधी म्हणून. त्यांनी मला 3 ऑक्टोबरला रात्री 8:30च्या सुमारात मला स्टिंग ऑपरेशनला जायचंय असं त्यांनी मला सांगितलं आणि असं सांगून त्यांनी खोटं बोलून मला तिथून स्टिंग ऑपरेशनसाठी म्हणून इकडं बारामती MIDC मध्ये VIP लॉजवर एका नेलं, लॉज बुक केलं आणि ओमकार शेलार दरोडे, ते तो पण दरोड्यातला एक गुन्हेगारच आहे, तो पण त्यांचा प्रतिनिधीच आहे. आणि आजर कादरी आणि ओमकार शेलार या दोघांनी मिळून तिथं लॉज बुक केलं. स्टिंग ऑपरेशन करायचंय, आपल्याला डिस्कस करायचंय असं सांगून मला तिथं त्या लोकांनी थांबवलं आणि तिथं गेल्यानंतर ना त्या दोघांनी मिळून माझ्यावर अत्याचार केला आणि जातीवाचक शिवा पण दोघांनी पण दिल्या मला, खूप घाण प्रकारे शिव्या दिल्या ताई. त्यांना माहित होतं मी महार जातीची, तरी महार जातीवरून त्यांनी मला घाण घाण शिव्या दिल्या तिथं. आणि परत मला असं पण सांगितलं, माझे व्हिडिओ पण काढले त्यांनी. आणि नंतर मला असं पण सांगितलं, तू जर कोणाला काही सांगितलं तर पुण्यातील कोणतरी आंदेकर म्हणून कोण बंडू अण्णा त्यांची कोण गँग कसली तुझा मर्डर करीन, तुझा गेम वाजवीन, तुझ्या मुलांना पण जीव मारीन. ह्या दोन्ही लोकांपासून मला त्या दोघांपासून पण मला धोका आहे. माझ्या मुलांची माझी संरक्षण झाली पाहिजे. आणि मी आज बारामतीला येऊन इथं दाखल केलेली आहे त्यांच्यावरती. आता त्यांना काय अजून अटक केलेली नाहीये. कालपासून मी फिरते पोलीस स्टेशनला आणि अजून काही त्यांना उचलण्यात आलेलं नाही, ते काय अटक नाहीये. त्यांच्यावरनं अजून धमक्या येत आहेच मला, अजून धमक्या चालूच आहेत त्यांच्या. मला कोणाचा आधार नाहीये, काही नाहीये. मी एक महिला असून मला माझ्या नवऱ्याचा आधार नाही. माझ्या नवरा एक्सपायर झालेला आहे, मला वडील नाहीत, भाऊ नाहीयेत. ह्याचा फायदा घेऊन त्या लोकांनी माझ्यावर अत्याचार केला लॉजवर नेऊन. मग त्यांना काहीतरी मला न्याय हवाय त्यांच्यापासून, एवढीच इच्छा आहे.